नमस्कार मित्रांनो, आदिवासी विकास भरती 2024मध्ये जाहीर झाली होती बघा, लघुलेखक उच्च श्रेणी व लघुलेखक निम्न श्रेणी या पदासाठी. तर त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. सिलेक्टेड लिस्ट जाहीर झालेली आहे मित्रांनो अगोदरच. तर आता व्यावसायिक चाचणी कधी होणार आहे त्याबद्दल अपडेट आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर डिटेल्स बघणार मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, 9 ऑक्टोबर 2025ला अपडेट आलेले. आदिवासी विकास भरती 2024मध्ये जाहिरात आली होती बघा. लघुलेखक उच्च श्रेणी व लघुलेखक निम्न श्रेणी पदाच्या व्यावसायिक चाचणीकरता जाहीर सूचना. बघा कधी होणार आहे व्यावसायिक चाचणी, 30 ऑक्टोबर आणि 31 ऑक्टोबरला नाशिक मधील परीक्षा केंद्रावर तुमची एक्झाम होणार आहे. तर सर्व उमेदवारांना कळण्यात येते की लवकरच उमेदवारांना त्यांचे वैयक्तिक ईमेलवर परीक्षेचे हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे मित्रांनो. बघा खाली काय दिलेले, खाली बघू शकता अपडेट. व्यावसायिक चाचणी लघुलेखक परीक्षेसाठी अनुसरण करायची कार्यपद्धती व गुणदान. बघू शकता किती मार्कासाठी असणार आहे. उच्च श्रेणी लघुलेखक मराठी इंग्रजी, निम्न श्रेणी लघुलेखक मराठी इंग्रजी आणि लघु टंकलेखक मराठी इंग्रजी यांसाठी बघू शकता 80 गुणांची संगणक प्रणालीवर आधारित संगणक लघुलेखन चाचणी आयोजित करण्यात आली येईल. या परीक्षेमध्ये 80 गुणाचा एक गती उतारा स्पीड पॅसेज राहील. बघा मित्रांनो, तुम्हाला 80 गुणाचा एक पॅसेज देण्यात येणार आहे. 80 गुणाची एक्झाम असणार आहे. तर तुम्हाला सोबत बघू शकता काय काय घेऊन जायचं आहे. परीक्षा केंद्रावर येताना उमेदवारांनी pen, pencil, sharpener, transparent writing pad, परीक्षेचे प्रवेशपत्र आणि Aadhaar card, PAN card, driving licence यापैकी कोणतेही एक फोटो, ओळखपत्राची मूळ प्रत तसेच दिव्यांग उमेदवार असल्यास दिव्यांगबाबतचे प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. बघू शकता खाली काय दिलेले आहे अपडेट. परीक्षा सुरू होण्यापूर्वी उमेदवारांनी करावयाच्या आवश्यक कृती. बघू शकता मित्रांनो, परीक्षेच्या दिवशी उमेदवारांना 90 मिनिटे आधी परीक्षा केंद्रावर हजर राहणे बंधनकारक आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला 90 मिनिट अगोदरच हजर राहायचं आहे मित्रांनो परीक्षा केंद्रावर, कारण की तुमची स्पीड टेस्ट होणार आहे. त्यासाठी हे सर्व चेक करतात मित्रांनो की तुमचं PC चांगला आहे की नाही, कीबोर्ड व्यवस्थित चालतोय की नाही, ह्या सर्व गोष्टी चेक करतात. त्यामुळे तुम्हाला 90 मिनिटं अगोदर जायचं आहे, त्यामुळं उशीर करू नका, टाईमवरती 90 मिनिटं अगोदर जा.
बघा, खाली दिलेले स्पीड टेस्ट लघुलेखक संगणकाच्या लघुलेखक चाचणीचा आराखडा बघू शकता. आराखडा काय आहे? उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक. बघा, लघुलेखनाचा वेग शब्द प्रति 120 मिनिट, शब्दसंख्या 880, 480, 4 मिनिटं देणार आहे तुम्हाला. कालावधी किती असणार आहे शब्दसंख्येची बघा, 480 शब्दासाठी तुम्हाला 4 मिनिट देणार आहे. टंकलेखक कालावधी 55 मिनिटे. खाली बघू शकता निम्न श्रेणीसाठी बघू शकता 100 प्रति शब्द प्रति मिनिट आणि शब्दसंख्या बघू शकता 400, 4 मिनिट. डिस्टन्सन कालावधी बघू शकता आणि टंकलेखन कालावधी बघू शकता 45 मिनिटं. खाली बघू शकता तुम्ही लघुलेखनाच्या वेगानुसार परीक्षेचा एकूण कालावधी खालीलप्रमाणे. इंग्रजी मराठी 120 प्रति मिनिटसाठी बघू शकता 72 मिनिटे बघू शकता. 61 मिनिटे दिव्यांग उमेदवारासाठी 72 मिनिटे आणि बाकीच्यांसाठी 61 आहे. आणि इंग्रजी मराठीसाठी बघू शकता 100 स्पीडसाठी बघू शकता 51 मिनिटे, दिव्यांगसाठी 61 आहे. बघा खाली काय अपडेट दिलेले. सदर गती उतारा 80 गुणाचा असून संगणक लघुलेखक टंकलेखक व्यावसायिक चाचणीमध्ये पात्र होण्यासाठी उमेदवारांना एकूण किमान 50% सॉरी 45% गुण म्हणजेच किमान 36 गुण मिळवणे बंधनकारक राहील, तरच तुमचं प्लस सिलेक्शन होण्याचे चान्सेस राहील मित्रांनो. कमीत कमी 36 गुण प्लस पाहिजे तुम्हाला, 36 मार्क पाहिजे, त्यावेळेसच तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे अपडेट आहे. तुम्ही सर्व डिटेल्स चेक करून घ्या PDF मध्ये काय काय अपडेट दिलेले आहे, तर सर्व व्यवस्थित वाचून घ्या. तर आपण हे बेसिक घेतलेले मित्रांनो, तर बघू शकता हे आता व्यावसायिक चाचणी होणार, तुम्हाला स्किल टेस्ट होणार मित्रांनो कॅम्प्युटरवरती ऑनलाईन पद्धतीने. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.